पहिल्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. निवडणूक रिंगणामध्ये उभे असलेले उमेदवार आरोप प्रत्यारोप करत आहेत. चंद्रपूर वणी मतदारसंघात महाविकास आघाडीकडून प्रतिभा धानोरकर निवडणूक लढत आहेत. आज वणी येथे त्यांची प्रचारसभा पार पडली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाची गॅरंटी घेतली असा गवगवा केला जातोय. मात्र मोदींनी स्वतःच्या पत्नीची गॅरंटी घेतली नाही तर आपली गॅरंटी काय घेणार, अशी घणाघाती टीका प्रतिभा धानोरकर यांनी केली आहे.
कृषी विभागाचे जो काही इतर सोयी असतील त्या जर का शेतकऱ्यांसाठी केल्या असत्या तर किमान आमचा शेतकरी हा चांगल्या पद्धतीची शेती करू शकला असता. आपण पाहिलं की जे भाव आता शेतकऱ्यांना मिळत आहे, पाच एकराची शेती असणारा जो शेतकरी आहे त्याचं सर्रास दीड लाखाचं नुकसान या ठिकाणी होत आहे. मात्र नुकसान झालं की आपल्याला दिसत नाही आहे, पण आपल्या खात्यात वर्षाचे बारा हजार रुपये टाकून दिले म्हणजे मोदीनं सगळं काही केलं असा विषय झाला. पण आपण विचार केला पाहिजे, नुसतं मोदीची गॅरंटी मोदीची गॅरंटी स्मार्ट इंडिया म्हणून चालणार नाही. ज्या मोदीनं या देशाची गॅरंटी घेतली तो स्वतःच्या बायकोची गॅरंटी घेऊ शकला नाही, तर तुमची आमची गॅरंटी घेईल का, याचा देखील विचार आपण केला पाहिजे.